नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज मी घेऊन आलोय डॉ. जयंत नारळीकर यांच्यावर आधारित एक प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतून आपण जाणून घेणार आहोत डॉ. जयंत नारळीकर यांच्या आयुष्याविषयी. चला तर मग सुरू करूया. डॉ. जयंत नारळीकर यांचा जन्म कधी आणि कुठे झाला? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी kolhapur येथे maharashtra त झाला. डॉ. जयंत नारळीकर यांचे वडील कोण होते? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये गणित विभागाचे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख होते. त्यांनी केम्ब्रिजमधून रँगलरची पदवी मिळवली होती. डॉ. जयंत नारळीकर यांच्या आई कोणत्या विषयी शिकवत असत? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांच्या आई सुमती नारळीकर या संस्कृतच्या स्कॉलर होत्या आणि त्या विद्यार्थ्यांना संस्कृत शिकवत असत. डॉ. जयंत नारळीकर हे कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध आहेत? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर हे एक प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक होते. त्यांनी विश्वाच्या उत्पत्ती आणि गुरुत्वाकर्षण यासारख्या गुंतागुंतींच्या विषयावर संशोधन केले. तसेच त्यांनी विज्ञानाला लोकप्रिय करण्यासाठी आणि सामान्य माणसाला विज्ञान समजावण्यासाठी अनेक पुस्तके व लेख लिहिले. डॉ. जयंत नारळीकर यांनी पदवीचे शिक्षण कोणत्या विद्यापीठात घेतले? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांनी 1957 मध्ये बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधून BScची पदवी मिळवली. डॉ. जयंत नारळीकर उच्च शिक्षणासाठी कोणत्या विद्यापीठात गेले?
मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतले. तिथे त्यांनी 1960 साली गणित विषयात BA, 1963 साली PhD तसेच 1976 साली डॉक्टर ऑफ सायन्स या पदव्या प्राप्त केल्या. त्यांनी ॲस्ट्रॉनॉमी म्हणजेच खगोलशास्त्र आणि ॲस्ट्रोफिजिक्स खगोल भौतिकी या विषयात विशेष प्रावीण्य प्राप्त केले. केम्ब्रिज विद्यापीठात डॉ. जयंत नारळीकर यांना कोणाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले? मित्रांनो, केम्ब्रिज विद्यापीठात खगोल भौतिकी क्षेत्रात संशोधन करताना डॉ. जयंत नारळीकर यांना फ्रेड हॉयल यांनी मार्गदर्शन आणि सहकार्य केले. डॉक्टर फ्रेड हॉयल हे ॲस्ट्रोफिजिक्समधले नावाजलेले संशोधक होते. डॉ. जयंत नारळीकर यांनी कोणता सिद्धांत मांडला? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांनी त्यांचे मार्गदर्शक फ्रेड हॉयल यांच्यासोबत काम करताना स्टेडी स्टेट थिअरीचा सिद्धांत मांडला. हा सिद्धांत बिग बँग थिअरीच्या सिद्धांताला विरोध करतो. स्टेडी स्टेट थिअरी या सिद्धांतानुसार काय घडते? मित्रांनो, बिग बँग थिअरीनुसार ब्रह्मांडाला एक निश्चित प्रारंभ आणि कदाचित एक अंत आहे. पण स्टेडी स्टेट थिअरी म्हणते की ब्रह्मांड सतत विस्तारत असते, त्याला कोणतीही सुरुवात किंवा अंत नाही. भारतात परत आल्यावर डॉ. जयंत नारळीकर यांनी कोणत्या संस्थेत काम केले? मित्रांनो, भारतात परतल्यावर डॉ. जयंत नारळीकर यांनी TIFR Tata Institute of Fundamental Research या संस्थेत 1972 ते 1989 या कालावधीत काम केले. त्यांच्या नेतृत्वाखाली तिथे थिअरॉटिकल ॲस्ट्रॉफिजिक्स ग्रुप विस्तारित झाला आणि या ग्रुपला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली. डॉ. जयंत नारळीकर यांनी कोणत्या विज्ञान संस्थेची स्थापना केली?
मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांनी 1988मध्ये IUCAA International University Centre for Astronomy and Astrophysics या संस्थेच्या स्थापनेत संस्थापन संचालक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या निवृत्तीपर्यंत 2003पर्यंत त्यांनी आयुकाच्या संचालकपदाची धुरा वाहिली. डॉ. जयंत नारळीकर यांना खालीलपैकी कोणत्या संस्थेचे सन्माननीय सदस्यत्व प्राप्त झाले आहे? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर हे लंडनच्या रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे सन्माननीय सदस्य आहेत. ही जगातील एक प्रतिष्ठित वैज्ञानिक संस्था आहे. डॉ. जयंत नारळीकर यांना भारत सरकारकडून कोणत्या पुरस्काराने गौरवण्यात आले? मित्रांनो, 1965मध्ये डॉ. जयंत नारळीकर यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. त्यावेळी ते 27 वर्षाचे होते. पुढे 2004मध्ये त्यांना पद्मविभूषण सन्मानसुद्धा मिळाला होता. डॉ. जयंत नारळीकर यांचे विज्ञान प्रसाराचे प्रमुख उद्दिष्ट काय होते? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांच्या लेखनाचे आणि व्याख्यानांचे उद्दिष्ट सामान्य लोकांमध्ये विज्ञानाबद्दल आवड निर्माण करणे होते. डॉ. नारळीकर यांनी विज्ञानाला सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विज्ञान कथा, कादंबऱ्या आणि लेख लिहून विज्ञानाला मनोरंजक बनवले. डॉ. जयंत नारळीकर यांनी कोणत्या प्रकारचे साहित्य लिहिले आहे? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांनी काही वैज्ञानिक कादंबऱ्या लिहिल्या. त्यांनी विज्ञान कथासुद्धा लिहिल्या, तसेच वैज्ञानिक लेखसुद्धा लिहिले. त्यांच्या लेखनातून विज्ञानाबद्दलचे कुतूहल आणि समज सामान्य लोकांमध्ये वाढण्यास मदत झाली. डॉ. जयंत नारळीकर यांनी लिहिलेली मुलांसाठीची प्रसिद्ध वैज्ञानिक कादंबरी कोणती?
मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांची वामन परत न आला ही मुलांसाठी लिहिलेली वैज्ञानिक कादंबरी अतिशय लोकप्रिय आहे. मानवजातीच्या आशा अपेक्षा आणि कृत्रिम रोबोट यांची ही गोष्ट. या रोबोटसोबत पुढे जाणारी ही कहाणी अनेक वळणं घेत पुस्तकाचे रहस्य उलगडते. डॉ. जयंत नारळीकर यांच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांना त्यांच्या चार नगरातले माझे विश्व या पुस्तकासाठी 2014 सालीचा साहित्य विश्वात मानाचा असा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. आयुष्याच्या विविध टप्प्यावर डॉ. नारळीकर यांचे वास्तव्य वाराणसी, कॅम्ब्रिज, mumbai आणि pune येथे राहिले. या चार ठिकाणच्या वास्तव्यातील अनुभवांवर आधारित असे चार नगरातले माझे विश्व हे त्यांचे आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे. डॉ. जयंत नारळीकर यांचे निधन कधी झाले? मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर यांनी 20 मे 2025 रोजी त्यांच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने खगोलशास्त्रातील एक तेजस्वी तारा निखळला. मित्रांनो, डॉ. जयंत नारळीकर या मोठ्या व्यक्तिमत्वाची ओळख या छोट्याशा प्रश्नमंजुषेतून करून देण्याचा माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.